और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. चैतन्य संस्था प्रेरित संकल्प ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ यांच्या वतीने आज जुन्नर शहरामध्ये बदलापूर व कोलकाता या ठिकाणी झालेल्या बलात्काराप्रकरणी निषेधार्थ ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये खालील महिला संघटना सहभागी झाल्या. चैतन्य संस्था प्रेरित संकल्प ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ जुन्नर, राधेश्याम दिव्यांग संस्था, नंदनवन संस्था येणेरे, विश्व हिंदू परिषद मातृशक्ती दुर्गा वाहिनी महिला दक्षता कमिटी जुन्नर, स्वामी समर्थ महिला लेझिम पथक गोळेगाव, माहेरचे अंगण मंगळागौरी मंडळ महिला दक्षता समिती ओतूर, घरेलू महिला संघटना जुन्नर, प्रहार मजदूर संघटना जुन्नर या संघटना सहभागी झाल्या होत्या. चैतन्य संस्थाचे प्रमुख डॉक्टर सुधाताई कोठारी व आस्थापना विश्वस्त माननीय रेखाताई श्रोत्रिय यांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच विभागीय व्यवस्थापक श्री अनंता मस्करे, सामाजिक विभाग प्रमुख गंगा बुके, जिल्हा देखरेख अधिकारी सौ रुपाली डोके, संघाचे मॅनेजर सुलभा खिल्लारी, संघाचे माजी अध्यक्ष नूर बानो बारसकर, संघाचे माजी सचिव मीनाताई शेळके, संघाच्या नवनिर्वाचित अध्यक्ष मंदाताई भुजबळ, संघाच्या माजी अध्यक्ष सुभद्राताई गायकवाड, संघाच्या उपाध्यक्ष सुनीता भोर, दक्षता कमिटी अध्यक्ष विमलताई काजळे, जुन्नर समुपदेशन केंद्राच्या प्रमुख मनीषाताई घोगरे, संघाचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीमध्ये 200 ते 250 महिला सहभागी होत्या. याबाबतचे निवेदन नायब तहसीलदार सारिका रासकर यांना देण्यात आले. प्रसंगी उपस्थित असलेल्या महिलांनी बदलापूरमध्ये चिमुरडीवर बलात्कार झाला त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशी एकमुखाने मागणी करण्यात आली. या निवेदनामध्ये अनंत मस्करे यांनी गाव पातळीवर वेगळ्या कमिट्या असाव्यात, त्या कमिट्यांमध्ये महिलांना सहभागी करून महिलांचा सहभाग जास्तीत जास्त घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. नायब तहसीलदार माननीय सारिका रासकर यांनी निवेदन स्वीकारून आपले म्हणणे सरकारपर्यंत पोहोचवले जाईल असे महिलांना आश्वासन दिले. तसेच गाव पातळीवर विविध कमिटी तयार करून दर 3 महिन्याने त्यांचा आढावा घेऊन सामाजिक संस्थांना त्यांचा रिपोर्ट देण्यात येईल असेही आश्वासन दिले. ही रॅली योग्यपणे पार पडण्यासाठी पोलीस स्टेशन PI व त्यांच्या सर्व टीमने खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केले.
सामना तूफान का, तूफानों से टकरा के बदलेगी तू दुनिया के बेदर्द रस्मों रिवाज को. फूल कभी जब बन जाए अंगारा, फूल कभी जब बन जाए अंगारा.
बिजली बन के गिरे वो, एक पल में फूंक दे जो जुल्मों के जालिम समाज को. फूल कभी जब बन जाए अंगारा.
मी सौ रुपाली संतोष डोके, चैतन्य संस्था प्रेरित संकल्प ग्रामीण महिला स्वयंसिद्ध संघ ही आमची महिला बचत गटांसोबत काम करणारी सामाजिक संस्था आहे. तर ह्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आज तहसील कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो आहोत की हे जे लहान लहान मुलींवरती अन्याय अत्याचार होतात, बदलापूरसारख्या ठिकाणी असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी, आता जुन्नरमध्ये खूप सारे मुलींवरती अत्याचार होत असतील किंवा होतात, तर ह्या संदर्भात ही कुठंतरी थांबावं त्यासाठी आमची ही एक छोटी यात्रा आहे. या यात्रेच्या निर्धार यात्रा आहे. या यात्रेच्या माध्यमातून आज आम्ही तहसील कार्यालयात पण निवेदन दिले आहे की हे जे काही संरक्षण कमिट्या असाव्यात वेगवेगळ्या शाळांवरती, तर त्या कमिट्यांचा कुठं आढावा होत नाही, तर तो आढावा पण झाला पाहिजे की जेणेकरून हे जे अन्याय होतात, मुलींवरती अत्याचार होतात, त्याला कुठेतरी आळा बसेल.
नमस्कार सर्वांना. मी नूर बानू अलाउद्दीन बारसकर, बादशाह तलाव आणि संकल्प ग्रामीण महिला स्वसिद्ध संघामध्ये माजी अध्यक्ष म्हणून कायद्यामध्ये पण मी काम करत आहे. तर ह्या काम करताना बरेच काही अडचणी दिसतात आणि झालेले घटना पण बरेच काही आहे. त्या घटनेला कुठंही काही होत नाही, फक्त झाली का तेवढ्यापुरतंच करतात आणि नंतर काय पाठपुरावा कुणी करत नाही. फक्त पोलिसाकडे जायचं, त्यांना सांगायचं, त्या आरोपीला आणायचं, त्याला 2 दिवस ठेवलं का परत सोडून द्यायचं. यासाठी आहे ना, असं नाही व्हायला पाहिजे. त्यांना पण काही शिक्षा चांगली व्हायला पाहिजे का जे समाजामध्ये जे वावरणारी लोक आहे त्यांना पण कळायला पाहिजे का हे काय होतंय. आणि मुली पण सुरक्षितता नाही आहे मुलींना, तर मुलींना सुद्धा सुरक्षा पाहिजे. कारण ते आत्ता सकाळी घरून निघाली पण ते घरी परतणार का नाही हे सुद्धा खात्री नाही आहे. घरच्या लोकांना ही सुद्धा खात्री नाही आहे का ती येते का नाही येते. आणि कुठल्याही कामाला स्त्रींना बाहेर पडायलाच लागतो आणि पडल्यानंतर गाडीमध्ये छेड आहे, कोर्टामध्ये छेड आहे, पोलीस स्टेशनच्या बाहेर छेड आहे, असे करताना सुद्धा महिला सुरक्षा नाही आहे. तर महिलांना सुरक्षा व्हायला पाहिजे. आणि मगाच धरून जे काही सांगितलं त्याच्यावर सुद्धा अंमलबजावणी व्हायला पाहिजे. जे काही हे निर्माण होणार आहे त्याच्यावरती सुद्धा हे अंमलबजावणी करायला पाहिजे. फक्त सांगता कागदपत्री हे काही नाही व्हायला पाहिजे. सगळे अंमलबजावणी झाल्यानंतर कुठे कुठे संस्था आहे त्या संस्थेला सुद्धा रिपोर्टिंग करायला पाहिजे. यांनी तहसीलदार मॅडमला तसं निवेदन दिलेलं आहे. आणि त्या लोकांनी सामाजिक जे संस्था आहे, सामाजिक जे काम करतात महिला, त्यांना सुद्धा हे माहिती पडायला पाहिजे का कुठं कोणती संस्था स्थापन झालेली आहे, कुठला काम कुठं करता येईल याची सुद्धा माहिती त्यांनी महिलांना द्यायला पाहिजे, जे सामाजिक काम करतात त्यांना. तर एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपले.
नमस्कार, माझं नाव गंगा आहे. मी चैतन्यातली एक सामाजिक कार्यकर्ती आहे. आज जी काही ही यात्रा सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये निर्धार संकल्प यात्रा ह्या यात्रेचं नाव आहे. संकल्प हा स्वतःला घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर संकल्प हा शासनाने पण घ्यायचा आहे. ह्याची एक विशेष मागणी आम्ही आज तहसील कार्यामध्ये करण्यात आलेलो आहोत. ज्या घटना वारंवार घडतात ते आपण पाहतोय, ऐकतोय. एकतर समाजामध्ये आणि पालकांमध्ये सध्याच्याला एक भीती वातावरण निर्माण झाले की खरंच आपली मुलं जन्माला घालावी का, खरंच ती घातली तर ती सुरक्षित आहेत का, आणि त्या सुरक्षिततेची जबाबदारी खरी माझी आहे का शासनाची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी कुठेतरी ही भीती समाजातली कमी झाली पाहिजे. बाई म्हणून, एक मुलगी म्हणून मी समाजामध्ये सुरक्षित वावरले पाहिजे आणि ह्यासाठी सरकारने कुठेतरी शासनाने कुठेतरी ह्या विषयावर काम केलं पाहिजे. बऱ्याच वेळेस आपण हे नेहमी ऐकत असतो की महिलांसाठी कायदे आहेत, महिलांच्या हातात कायदे आहेत, महिलांच्या हातात सगळी काही सत्ता आता आलेली आहे. पण एक वस्तुस्थिती वेगळी दिसते आणि वास्तवमध्ये जेव्हा पाहतोय तर समाजामध्ये वेगळं चित्र दिसतंय. आणि हे चित्र आज आपण मीडियाच्या माध्यमातून सगळेजण ऐकत असतो आणि ह्यासाठी आम्ही काही संकल्प, काही मूल्य रुजवण्याचा प्रयत्न करत आहोत की ही मूल्य लहान वयामध्येच रुजली गेली पाहिजेत. ह्यामध्ये आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये काही कार्यक्रम पण घेतो आहोत, ज्याच्यामध्ये सुरक्षित असुरक्षित स्पर्श असेल, मुलांसंदर्भामध्ये जे काही शारीरिक बदल होतात त्याला कसं हँडल केलं पाहिजे, त्याचबरोबर एकतर्फी प्रेमा संदर्भामध्ये जे काही मुलां-मुलींमध्ये डिस्टर्बन्स निर्माण होतं आणि त्याचं कुठेतरी वेगळं रूप समाजामध्ये दिसतं, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आयुष्यात आलेल्या प्रश्नांना आपण कशा पद्धतीनं हँडल केलं पाहिजे ह्या विषयातले पण वेगवेगळे प्रशिक्षण आम्ही देत आहोत. आणि ह्या सगळ्यांसाठी आम्ही शासनाकडं म्हणजे माननीय तहसीलदार मॅडमकडे एकच मागणी आहे की प्रत्येक शाळेमध्ये IC committee ही स्थापित झाली पाहिजे. दुसरं आहे की ह्या समितीचा आढावा झाला पाहिजे. फक्त ती कागदोपत्री असायची गरज नाही, कारण की कागदोपत्री बऱ्याच समित्या असतात पण त्याचा रिव्ह्यू होत नाही. तिसरी गोष्ट आहे की कुठल्या कार्यालयामध्ये गेल्यानंतर विचारावं की खरंच तालुक्यात किती समित्या आहेत, ह्याचा संकलित डेटा कुठल्याही तालुक्यामध्ये असं कुठलंच कार्यालय नाही की तिथं मिळेल. प्रत्येकजण जिल्ह्याचं ठिकाण सांगतं, पण तालुका हा बेस आहे. तर तालुक्याच्या ठिकाणी एक सामाजिक व्यक्ती म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून, जबाबदार नागरिक म्हणून मला ते डेटा इथं कुठेतरी असलं पाहिजे. चौथी एक मागणी आम्ही तहसीलदार मॅडमला केलेली आहे की जे काही समितीचे सदस्य म्हणून निवडले जातील त्याच्यामध्ये क्रायटेरिया कायद्यामध्ये ठोस सांगितलेला आहे की एक सामाजिक कार्यकर्ती किंवा समुपदेशक त्या समितीवर असली पाहिजे, तर पारदर्शक त्या समितीची निवड झाली पाहिजे. ही एक आमची ठोस मागणी तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मॅडमकडे आहे. त्याचबरोबर जे काही आढावे होतात त्या आढाव्याची मांडणी आणि त्याचा रिपोर्ट हा सामाजिक कार्यकर्त्यांना आणि सामाजिक संस्थांना ज्या ज्या ह्या विषयात संघटनेमध्ये काम करतात त्यांना मिळाला पाहिजे. आणि कायदेच्या ज्या काही घटना घडतात त्यामध्ये ठोसपणे अंमलबजावणी झाली पाहिजे. अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही सगळेजण चैतन्य प्रतिनिधी, संकल्प ग्रामीण प्रतिनिधी आणि त्याचबरोबर ह्या उद्देशाला धरून जे ज्या संघटना काम करतात त्या आज ह्या मूकमोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यामुळं आम्ही दोन संकल्प ह्याच्यामध्ये आहेत. एक व्यक्तिगत संकल्प आहे की मी हे समाजामध्ये वावरताना मी कशी वावरले पाहिजे, म्हणजे मी कुठल्या आई आणि बहिणीवर शिव्या दिल्या नाही पाहिजे, मी कायद्याचं पालन केलं पाहिजे. तर ही निर्धार यात्रामधला पहिला संकल्प स्वतःसाठी आहे, मग आपण शासनाकडे मागायचा आहे. तर असे दोन मुद्दे आम्ही आज तहसीलदार मॅडमकडे मागणी केलेली आहे. आणि ही फक्त मागणी नाही तर ह्या मागणीचा आम्ही वारंवार पाठपुरावा करणार आहोत आणि जोपर्यंत ते रुजलं जाणार नाही, त्याच्यामध्ये काहीतरी आउटपुट निघणार नाही, तोपर्यंत आम्ही कुणीही स्वस्थ बसणार नाही. तर अशा पद्धतीची आमची ही निर्धार संकल्प यात्रा आम्ही आज केलेली आहे.
विमलताई काजळे, मी आपल्या पोलीस स्टेशनच्या समितीवर काम करते. कुठं काही अबनॉर्मल परिस्थिती असेल तर आम्हाला तात्काळ मदत मिळते पोलीस स्टेशनमार्फत. तात्काळ मदत असते, रात्री असो अपरात्री असो, कधी हे केलं तात्काळ मदत असते. आणि आपल्याकडे आहे काही काही केसेस असल्या यांच्यासारख्या आपल्या तर समुपदेशांनी आमच्याकडे त्या सॉल्व्ह केल्या जातात. आणि आमचं बारीक निरीक लक्ष शहरामध्ये असतं, कुठं शाळा कॉलेज इकडं तिकडं. कधी मुलींच्या शाळेच्या वेळात आमची एक राऊंड असतो समितीचा आमचा. आणि काही परिस्थिती जरी अवघड असली किंवा काही लक्षात आल्या काही गोष्टी तर आम्ही तात्काळ आपल्या पोलीस स्टेशनला सांगतो आणि आम्हाला तात्काळ पोलीस स्टेशनची तात्काळ मदत मिळते. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अनंत मस्करे. आज आम्ही या ठिकाणी चैतन्य संस्था प्रेरित संकल्प ग्रामीण महिला स्वयंसंघ सिद्ध संघ संघाच्या वतीने मुकमोर्चा काढण्यात आलेला आहे. ह्या मुकमोर्चामध्ये तालुक्यातली ज्या ज्या वेगळ्या संघटना आहे महिला बचत गटाबरोबर काम करतात त्या सर्व संघटना 9-10 संघटना या ठिकाणी आलेल्या आहेत. उद्देश हा होता की जे बदलापूरमध्ये आणि कोलकात्यामध्ये जे काही घटना घडलेली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही हा आज निषेध पाळलेला आहे, मुकमोर्चा काढलेला आहे. या मुकमोर्चामध्ये जवळ 100 ते 200 महिला सहभागी झालेल्या आहेत. उद्देश हाच आहे की जे काही अपराध होतात किंवा महिलांना सुरक्षा वाटत नाही आहे त्या सुरक्षा वाटावी आणि याची कुठेतरी एक दहशत निर्माण व्हावी म्हणून ह्या निमित्ताने आम्ही तहसील कार्यालयावर निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. यामध्ये काय झालं की आज मुलींना व्यवस्थितपणे वाटत नाही की बाहेर पडावं किंवा शाळेमध्ये जावं. आज शाळेमध्ये सुद्धा अशा काही घटना आहेत की स्वतः शाळा मालकसुद्धा ह्या सगळ्या घटनेमध्ये सहभागी असूनसुद्धा कुठल्याही प्रकारची त्यांना शिक्षा किंवा हे करत नाही. त्याच्यामध्ये सहभागी होऊन आपली शाळा कशी वाचेल, आपल्यातून त्यातून बाजूला कसं पडत आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. परंतु आम्ही ह्या सगळ्या गोष्टींचा निषेध करून आम्ही महिला बचत गटाच्या माध्यमातून ही आज मोर्चा काढलेला आहे आणि तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की त्यात निवेदनामध्ये आम्ही काही अंतर्गत काही तक्रारी कमिटी तुम्ही तयार करावी आणि त्या कमिटीचे दर 3 महिन्याला आढावा घ्यावा, त्या आढाव्यामध्ये काय जे होईल त्याचा रिपोर्ट प्रकाशित करावा आणि तो प्रकाशित केलेला रिपोर्ट त्याच्यावर आपण काय ॲक्शन केलेली आहे या संदर्भातलं आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.